मी बोरकर गुरुजी,
हां हां ठीक.
विश्वज्योतिषाचार्य,
काही मला काही
ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव.
हो ते काम. हां हां हां. विचारतो
रावेरचा पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ.
काही विषय नाही. विषय नाही. ते नाही विषय नाही.
मला प्रत्यक्ष भेटायचं असेल तर अगोदर मोबाईल करून नंतरच यावं. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही आणि माझ्या व्यतिरिक्त कोणीही काम करत नाही. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते, पण कुठे बाहेरगावी गेलो नाही तर बुधवारी कार्यालय सुरू पण असते. याच्यासाठी मोबाईल करूनच यावं.
बोलतो.
आजचा कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजचा कार्याचा विषय आपण घेणार आहोत विद्यार्थी वर्गासाठी.
सुरुवात
विद्यार्थी वर्गासाठी
मग एक काम करू, तो शनिवारी
आवश्यक म्हणजे शैक्षणिक कार्य,
आज त्यांना बंदच ठेवलं.
शिक्षण कार्यात मन लावणे, अभ्यास करणे
नाही, उद्या नाही येणार ना, उद्या उद्या कसं येतील? मग ती शनिवारी
आणि परिपूर्ण शिक्षण कार्याला वाहून घेणे. मी सर्व विद्यार्थी वर्गात सांगतो
मी बोलतो तिच्यासोबत.
की शैक्षणिक काळाचा हा काळ आपण पहिले वर्गापासूनही धरला
रविवारी पाहू. तोपर्यंत आपण काही करू.
तर जास्तीत जास्त वीस वर्षाचा असतो. आपण वीस वर्ष आणि दहावीपासून पुढे जर घेतले तर चार पाच वर्ष
घेऊन गेलो तर दोन तीन दिवस.
तन मनाने आपण जर शिक्षण घेण्याचा प्रयत्न केला, मन लावून घेण्याचा प्रयत्न केला तर अशक्य असं काहीच नाही आहे. आमच्या वेळेला शिकवण्या नव्हत्या, क्लासेस नव्हते, अकॅडमी नव्हती, गाईड नव्हते, मार्गदर्शक नव्हते, मराठी शाळा होत्या, त्याच्यात जे शिकवलं जाईल त्याचवर आम्ही पुढे जात होतो. मी लोकन्यायाधीश म्हणून काम केलेलं आहे, ट्रेसर म्हणूनही केलेलं आहे, ड्रॉइंग टीचर म्हणूनही केलेलं आहे
बरोबर. तो खूप भेटतात.
आणि आता वर्तमान तुमच्यासमोर ज्योतिषशास्त्राचं काम करत आहे.
दोघांना.
ज्योतिषशास्त्राविषयी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांच्याचमुळे मी ज्योतिषाचार्य झालेलो आहे. असो, विद्यार्थी वर्गांना मन आणि लावून जर आपण अभ्यास केला तर काही अशक्य नाही.
पहिले
शिक्षक शिकवतात, पन्नास साठ विद्यार्थी वर्गात असतात, पण त्याच्यात मूठभरच विद्यार्थी एक क्लास वन असतात. असं का? शिक्षक तर सर्वांनाच शिकवतात, तर आपलं मन नाही लागत, आप आपली इच्छा नसते, आपलं लक्ष कुठेतरी विचलित असते, आपण दुसऱ्याचा विचार करीत असतो, आपण आईवडिलाचा विचार करत नाही, घराण्याचा विचार करत नाही.
दोन जोड बूट घेऊन
घरात सुखसंपन्नता असते, स्कूटीवर येतात, पटपटीवर येतात, फोर व्हीलरवर येतात
नाही.
निघून गेलं आलं मग असं असं
आणि या सुखावह जीवनाची चटक तुम्हाला लागते आणि म्हणून तुमचं अभ्यासात मन लागत नाही.
ते प काय ते पत्तीमध्ये होतं ते याच्या पुढे काय ते भोंगा.
पालकवर्ग तर सर्व करतो. आपण आता जर बघितलं, वर्तमानपत्रात वाचलं
हा.
तर शेतकऱ्याची मुलं, कामगाराची मुलं, रिक्षाची मुलं चालवणाऱ्याची मुलं, ड्रायव्हरची मुलं पुढे जाताना दिसतं आपल्याला.
बरं वाटलं इथं
आणि त्यांचं मन आहे, तन आहे की आपलं घराणं पुढे जायला पाहिजे. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याने मन लावून अभ्यास करायचा आहे. आता ज्यांच्या कुंडलीमध्ये बुधादित्य योग आहे ते पटकन शिक्षण त्यांना आकलन होते, पटकन शिक्षण मनामध्ये राहते, एक पाठीपणा त्याच्यात निर्माण होतो.
स्प्रे आणला कोराजीन कोराजीन मारून
बुधादित्य योगापेक्षा विद्यायोग हा श्रेष्ठ असतो आणि विद्यायोगाला गुरुबुधाचा योग आणि रवीचा योग पण लागतो. बुधादित्य योगाला रवी बुधाचा योग लागतो फक्त. तर जे टापवरचे लोक असतात, अधिकारी असतात आणि टापवर ते
तरी पण आपण आता
नव्याण्णव मार्क पावतात, नव्वद ते नव्याण्णव पंच्याण्णव अशी मार्क मिळवतात, त्यांच्यात विद्यायोग आणि बुधादित्य योग पण असतो.
कधी जास्त आहे का अकरा अकरा म्हणजे कधी कधी
आता याला आपल्या ह्याच्यात नसला, कमजोर असला तर काय करायचं मग? हाही एक प्रश्न आहे. शिक्षण तर घ्यायचंच आहे, त्याच्यासाठी काही उपासना असतात, आराधना असतात, ते आपण करून घ्यायच्या असतात. त्याच्यासाठी हा आजचा व्हिडिओ मी जाहीर करत आहे. तर सर्वांनी काय करायचं की बुद्धी देणारी देवता आपण पाहिली तर गणेश आहे, गणपती आहे, आणि विद्या देणारी देवता पाहिली तर सरस्वती आहे. आता या ठिकाणी देवताचा पण फरक आहे, लक्षात आला असेल तुम्हाला. पुष्कळशे लोक बुद्धी म्हणजे विद्या, विद्या म्हणजे बुद्धी का म्हणतात, ते काही खरं नाही, सत्यतेत नाही. बुध बुद्धी ही व्यवहारी असते, विद्या ही सात्विक भावनाशील असते, नातेसंबंध जोडणारी विद्या असते आणि नातेसंबंधात व्यवहार करणारी ही बुद्धी असते. तर आपल्याला एकाग्रता मिळायला पाहिजे आणि अभ्यासात आपण यशस्वी व्हायला पाहिजे. यासाठी आपल्याला पिंपळ वृक्ष फार उपयुक्त ठरणार आहे. पिंपळ वृक्ष आपल्या घराजवळ लावला तुम्ही, अंगणात लावला, पण हा मात्र जमिनीत लावला पाहिजे. आणि तशी जागा नसेल, फ्लॅट असेल मग तर, तर काहीच नाही. मग पिंपळाच्या खालची माती आणायची, त्यात तुळशी लावायची आणि आपला पूजन उपासना सुरू करायची.
पिंपळ पान घ्यायचं. पिंपळ पान घे घ्यायला घेतल्यावर आपल्याला गणेश मंदिरात जायचं आहे आणि गणेश या मंदिराला तो च पान स्पर्श करून ते घरी आणायचं आहे. घरी आणा आणल्यावर आपण ज्या खोलीमध्ये अभ्यास करतात त्याच्यावर लाकडी पाट लहानसा, त्याच्यावर पिवळं वस्त्र, लाल वस्त्र, अर्ध लाल आणि अर्ध पिवळं असं घेऊन पिंपळपान आपल्याला ठेवायचं आहे. पिंपळपानावर आपल्याला एक हळकुंड ठेवायचं आहे. हळकुंड हे विद्याकारक आहे आणि एक सुपारी ठेवायची आहे, हे बुद्धिकारक आहे. आणि हे आपल्याला पूजन करायचं आहे. पूजन करत असताना आपल्याला मेष राशी आणि वृश्चिक राशींनी मंगळवारी, वृषभ राशी आणि तुला राशींनी शुक्रवारी, मिथुन राशी आणि कन्या राशींनी बुधवारी आणि धनुराशी आणि मीन राशींनी गुरुवारी आणि मकर राशी आणि कुं कुंभ राशींनी शनिवारी. पुनश्च मेष वृश्चिक मंगळवार, वृषभ तुला शुक्रवार, मिथुन कन्या बुधवार, कर्क राशी राहिली तर कर्क राशी हे सो सोमवार आणि सिंह राशी जी आहे त्यांनी रविवार घ्यायचा आहे. धनुराशी आणि मीन राशींनी गुरुवार आणि मकर कुंभ राशींनी आपल्याला घ्यायचा आहे शनिवार. कुठल्याही वेळेपासून आपण पूजन करू शकतात आणि आपला जो जन्मवार असेल त्या जन्मवारी हे पान बदलवायचं आहे आणि हे पान विसर्जनात टाकायचं आहे. समोर ठेवून अभ्यास करायचा आहे एकाग्रतेने. अभ्यासाची वेळ आपल्याला मनाला सवड वाटेल, मनाची इच्छा असेल त्याप्रमाणे आपल्याला अभ्यास करायचा आहे. वेळेचं नियमन नाही, कारण की काय की आपल्या शाळा असतात, कॉलेज असते, क्लासेस असतात, अभ्यासिकामध्ये आपल्याला जावं लागते. अशा अनेक याच्यामधून या उपासनेला वेळ नाही आहे. परंतु कमीत कमी आपण तासभर तरी या ठिकाणी अभ्यास करणं अत्यंत गरजेचं आहे. घड्याळ लावून घ्या, साठ मिनिटाच्या वर पासष्ट झाले चालतील, एकोणसाठ पन्नास व्हायला नको. काहीही करायचं नाही आपल्याला. आणि ज्यावेळेला पान तुम्ही बदलवाल तेव्हा प्रत्येक वेळी पान गणपतीला स्पर्श करूनच आणायला हवं आणि मी हे वार सांगितले त्या वारातच आणायला हवं. असं करत असताना ज्यावेळेला परीक्षा येईल, मग ती लहान परीक्षा असो, मोठी परीक्षा असो, सहामाही असो, तिमाही असो, मासिक असो, वार्षिक असो, त्यावेळेला हे हळकुंड आणि हे सुपारी आपल्याला सोबत मुलींनी पर्समध्ये नेऊ शकतात, मुलं कंपासमध्ये नेऊ शकतात, खिशामध्ये नेऊ शकतात.
आणि मग आपल्याला अभ्यासाला जायचं आहे. पण वार्षिक परीक्षा झाल्यानंतर मात्र हे जे हळकुंड आहे, ही सुपारी आहे, हे विसर्जनात टाकायची आपल्याला. दरवर्षी आपल्याला नवीन घ्यायची आहे. असं इथे उपासनेला मंत्रजाप काही नाही, कारण हे स्वयंसिद्धता आहे. जे हळकुंड आहे ते गुरुचं आहे, हळकुंड विद्येकारक आहे, हळकुंड विष्णुकारक आहे, हळकुंड ब्रह्मकारक आहे. सुपारी गणपतीकारक आहे आणि विद्याकारक, बु बुद्धिकारक, सर्वश्रेष्ठकारक, मनन एकन करणं, चंचलमन दूर करणं आणि आपल्या अभ्यासात येणारी विघ्न दूर करणं आणि एकाग्रता मिळवणं यासाठी हे सुपारी कार्य करते. सुपारी क घेत असताना मात्र तुम्ही लाल रंगाची सुपारी घ्यायची आहे, ती लाल रंग लावायला नको. विदर्भात आपण पाहिलं तर भरडा सुपारी मिळते, ज्याला चिकणी सुपारी म्हणतात ती. मलकापूरपासून जर आपण गेले मग मलकापूर, नांदुरा, अमरावती, नागपूर या भागामध्ये या सुपारी आपल्याला मिळतात, त्या ओरिजिनल असतात. तिथून सुपारी घेऊन यायची आहे. आपल्याकडे मिळत असेल तर फार उत्तम. साधा आणि सरळ सोपा मार्ग आहे. आपण मला आपण कितपत यशस्वी होता हे मला कळवा. मला कळवल्याचा आनंद आपल्याला होईल. असो, आजच्या व्हिडिओला आपण इथेच विराम करूया. पुनश्च माझे गुरु स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला समापन करूया.